वसमत तालुक्यातील सती पांगरा इथं घडलेल्या प्रकाराबद्दल वसमत ग्रामीण पोलीस स्टेशन इथं सती पांगरा येथील नागरिक आले असता बोलताना या प्रकाराबद्दल काय म्हणालेत नागरिक, पाहूयात हा रिपोर्ट.
दिनांक दहा आठ दोन हजार चोवीस रोजी अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त पांगरा सती तालुका वसमत या ठिकाणी अण्णाभाऊ साठेची जयंती साजर करण्यात आली. त्या प्रसंगी काही मुलांनी, तरुण मुलांनी त्या कार्यक्रमामध्ये बाबासाहेबाचा फोटो, शिवाजी महाराजाचा फोटो आणि अण्णाभाऊ साठेचा फोटो अशा तीन प्रतिमा लावलेल्या होत्या. तर मिरवणूक वगैरे आटपून आल्यानंतर एका मुलांनी, त्याचं नाव मला वाटते गोदाजी काहीतरी आहे, त्यांनी पाय हाणून तो बाबासाहेबांची प्रतिमा खाली पाडली आणि कोण काय करते वगैरे अशा शब्दात त्यांनी ते हे केलं. स्थायिकच्या जे मुलं होते इतर बुद्धिस्ट समाजाचे, त्या मुलांनी, त्या दोन मुलांनी त्याला मारहाण पण केली आणि ते मॅटर आता गावापुरतं राहिलेलं नसून तालुका लेवलवर आलेलं आहे आणि बऱ्याचशा समाज आक्रमक झालेला आहे की या ठिकाणी तीन दिवसापासून लोक ये जाऊ करतात तरी आतापर्यंत गुन्हा दाखल झालेला नाही, प्रोशे प्रोसिजरमध्येच आहे असं सांगण्यात येत आहे. आणि उद्याचे त्यांनी आम्हाला ॲश्युरन्स दिलेला आहे की आम्ही उद्यापर्यंत गुन्हा दाखल करू. तर ठीक आहे, आता ठरवतील समाज सर्व ठरवतील की काय करायचं आणि गुन्हा दाखल होऊन त्या आरोपीस अटक व्हावी अशी समस्त लोकांची आणि मागणी आहे.
अ, ग्रामीण पोलीस स्टेशन चढून उ-
तर समाजाची जी भूमिका राहील ती आमची सर्वांची, आणि समाज हा बाबासाहेब काही कोणी एका समाजाचे नाहीत, विशेषतः बाबासाहेबांचे या देशावर राज्यावर अनंत उपकार आहेत. तर सर्वांनीच हा एका समाजाचा किंवा एका गावाचा विषय नाही आहे, तो बाबासाहेबांचा अपमान, फोटोचा म्हणजे विडंबन झालेलं आहे आणि सर्वांच्या धार्मिक भावना दुखलेल्या आहेत.
गोदाजी
अण्णाभाऊ साठेची जयंती होती, त्याच्यामध्ये बाबासाहेबाचा फोटो मांडला होता.
हं, हं.
मग त्यानं काय केलं, अं, मिरवणूक झाल्यानं हे फोटो को काहून इथं मांडला म्हणून असा लातानं ढकलला, लातानं हाणू लागला.
काय नाव काय त्यांचं?
गोदाजी गोदाजी रमेश आठवले.
बरं, दुसरे दुसरीकडे बरं, हा जो प्रकार घडला, हा,
शासनाकडे आम्ही दहा तारखेला आलो होतो. त्यांना आम्हाला वापस केलं, आमची काय फिर्याद घेतली नाही.
थांब, हे जरा वरी जरा. हा,
आरोपीला सो- सोडून नेलं तसं हजर करावं आमची मागणी.
कधी तक्रार कधी केली होती?
दहा तारखे.
आमच्या गावामध्ये अण्णाभाऊ साठेची जयंती साजरी करू लागले. त्यावेळेस बाबासाहेबाचा फोटो त्यांच्या बाजूला लावलेला होता. म्हणजे मिरवणूक झाल्याच्या नंतर त्याने हा फोटो कशाला लावला म्हणून लातनं बाजूला केला.
कोणी केला बाजूला?
गोदाजी आठवले.
अ, कि- किती तारखेला हा प्रकार घडला?
गोदाजी रमेश आठवले. दहा तारखेला.
अ, या अगोदर तुम्ही तक्रार केली का?
या अगोदर आलतो ना, दहा तारखेला इथं आलतो.
दहा तारखेला तक्रार केली पण.
त्या दिवशी अं, इथं सांगितलं, पण त्यांनी काय आमची तक्रार केली नाही आणि ते हे केले नाही, गुन्हा दाखल केलेला नाही आणखी.
अं, बरं, या ठिकाणी म्हणजे तुम्ही गुन्हा दाखल करण्यासाठी आलात का?
हां, त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा. त्यांनी पोलिसांनी त्या दिवशी त्यांना इथं आणलं, ताब्यात घेतलं आणि लगेच सोडून दिलं.
बरं, आता तुमची कडक भूमिका काय नेमकं? आता तुम्ही इथं आलात तर?
आता आमची आम्ही इथं बसणार आहोत. त्यांना जोपर्यंत अटक करत नाही तोपर्यंत आम्ही इथून जाणार नाही.
या ठिकाणी अ, अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करण्यात आली होती दहा तारखेला आणि त्या ठिकाणी महामानवांची प्रतिमा ठेवण्यात आली होती. त्याच्यामध्ये शिवाजी महाराजांची प्रतिमा होती, अण्णाभाऊ साठे यांची प्रतिमा होती आणि बाबासाहेब आंबेडकर यांची देखील प्रतिमा होती. त्या ठिकाणी कार्यक्रम संपल्यानंतर संध्याकाळी सहा ते सव्वा सहाच्या दरम्यान गोदाजी आठवले म्हणून एका व्यक्तीने जाणून बुजून येऊन प्रतिमे बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमेची अवहेलना केली. म्हणजे खुर्चीवर पाय ठेवून बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला खाली पाडण्यात आलं.
खाली पडले.
म्हणजे या घटनेचा तर जाहीर निषेध मी या ठिकाणी व्यक्त करतेच, पण त्या व्यक्तीची त्या या ठिकाणी पोलीस स्टेशन, ग्रामीण पोलीस स्टेशन भागामध्ये अ, स दहा तारखेला संध्याकाळी या सगळ्या महिलांनी येऊन त्याच्यावर गुन्हा दाखल करा म्हणून या ठिकाणी मागणी केली आणि मागणी केली असता आज दिनांक बा बारा तारीख आहे आणि अद्यापही या घटनेची नोंद ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये घेण्यात आलेली नाही.
मागणी केली. बारा, तिसरा दिवस.
म्हणजे त्यांनी फक्त दहा तारखेला एक अर्जच लिहून काढला आणि त्याच्यावर गुन्हा दाखल दाखल झाला पाहिजे होता, पण अद्यापही गुन्हा दाखल झालेला नाही. त्या त्यामुळे गुन्हेगाराला त्या ठिकाणी अर्ज घेतला आणि गुन्हेगाराला बोलवलं आणि काही वेळ इथं बसून त्याला पुन्हा सोडण्यात आले.
गुन्हेगाराला बोलवून चार तासात सोडून दिलं.
तर याच्या पाठीमागे कोण आहे? या सदर घटनेच्या पाठीमागे कोण आहे ज्यांनी त्याला हे कृत्य करायला लावलं? त्याची चौकशी रीतसर व्हायला पाहिजे होते, त्याच्यावर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे होता, पण अद्यापही गुन्हा दाखल झालेला नाही. त्यामुळे सती पांगऱ्यातल्या असंख्य महिला आणि पुरुषांमध्ये एक रोष निर्माण झालेला आहे की जेव्हा या प्रकारची घटना होते तर पोलीस स्टेशन मध्ये या घटनेची नोंद व्हायला पाहिजे होती, गुन्हा दाखल व्हायला पाहिजे होता.